आणि सुरुवातीलाच बातमी आहे रायगडातून. रायगडात महायुतीत दोस्तीत कुस्ती झाल्याचं समजतंय. तटकरे कुटुंबियांनी सरकारी जमीन लाटली असं म्हणत महेंद्र थोरवे यांनी गंभीर आरोप केलाय. शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा वाद आता रायगडात टोकाला जाताना दिसतोय. रायगड जिल्ह्यात शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादीतील वाद पार टोकाला गेलाय. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आता थेट तटकरे कुटुंबावर सरकारी जमीन लाटल्याचा गंभीर आरोप करत आदिती तटकरे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा मागितलाय.
राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे, त्यांचा मुलगा अनिकेत तटकरे यांनी शासनाच्या आकारीपडच्या जमिनी कलेक्टरांना असेल, शासकीय अधिकारी असतील यांच्यावर दबाव टाकून या जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर ऑर्डर करून घेतल्या. सुनील तटकरे आणि त्यांच्या मुलांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि गुन्हा दाखल होऊन आदिती तटकरे ह्या त्या मंत्री आहेत, यांनी सुद्धा त्यांच्या पदाचा त्या ठिकाणी दुरुपयोग केल्यामुळे या संपूर्ण कुटुंबाने यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे आपल्या मंत्रिपदाचा.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर. अजेश, रा-, रायगडात खरं तर महायुतीत दोस्तीत कुस्ती झाल्याचं समजतंय. आधीच पालकमंत्री पदावरून शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय, मात्र हाच वाद आता टोकाला जाताना दिसतोय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
खरं आहे, महायुतीतले हे दोन्हीही घटक पक्ष आहेत आणि सत्तेत दोन्हीही सहभागी आहेत. त्यामुळे जर रायगडचा इतिहास बघितला तर या दोघांमध्ये जो आहे तो पालकमंत्री पदावरून वाद सुरू झाला आणि आता पाहायला गेलो तर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी कशा पद्धतीने भ्रष्टाचार केला आहे हे महेंद्र थोरवे जे शिवसेनेचे आमदार आहेत त्यांनी सांगितलं आहे.
जी
दुरटोळीतली एक जागा आहे ती सरकारी होती, तिला शेतकऱ्यांच्या नावावर करण्यात आली आणि त्यानंतर ती जी जागा आहे ती अनिकेत तटकरे यांच्या नावावर करण्यात आलेली आहे आणि याची चौकशी व्हावी आणि या प्रकरणात आदिती तटकरे यांनी राजीनामा द्यावा अशी भूमिका जी टोकाची आहे ती सत्ताधारी पक्षात असणाऱ्या महेंद्र थोरवे यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा संघर्ष दिवसेंदिवस वाढत आहे.
जी जी
आता या केलेल्या आरोपांना कशा पद्धतीने राष्ट्रवादी उत्तर देते हे पाहणं आता पुढच्या काळात महत्त्वाचं ठरणार आहे.
जी जी बरोबर. राष्ट्रवादी कशा प्रकारे या आरोपांना उत्तर देते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या माहिती.